सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
आठ तारखेला महिला दिन आहे आणि महिला दिनाच्या निमित्त आपण एकविरा फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांसाठी, युवतींसाठी क्रिकेट मॅचेस आणि रस्सीखेच ह्याचं आयोजन केलेलं आहे. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात स्टेडियम तिथे हे आठ, नऊ, दहा असे तीन दिवस होणार आहेत. सर्वांनी नक्की या, सर्व महिलांनी नक्की या, आपल्या महिला मैत्रिणींचा उत्साह वाढवण्यासाठी तरी तुम्ही नक्की या. जे टीम्स बनू शकतील क्रिकेट मॅचेससाठी, तर तुम्ही सुद्धा, तुमचंही खूप खूप स्वागत राहील. आपण सगळे एकत्र येऊ, छान मस्ती आणि छान एन्जॉय करू. तर नक्कीच तुम्ही सर्वांनी या आणि तुमच्या सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. थोरात साहेबांकडनं सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा देते. अशाच जशा तुम्ही आहा आहात तशा स्वस्थ राहा, मस्त राहा आणि जबरदस्त राहा.
राजेंद्र क्लॉथ, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.